साप्ताहिक संत संघाचा शुभारंभ. अनंतविभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज, दक्षिणपीठ नाणीजधाम महाराष्ट्र स्वस्वरूप संप्रदायाचा साप्ताहिक संतसंघाचा शुभारंभ छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील शिवना येथे उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. याप्रसंगी जगद्गुरू श्रींच्या सिद्ध पादुकांचे फुलांनी सजवलेल्या पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. उपस्थित भाविकांनी महासंत संघाचा लाभ घेतला. जनम प्रवचनकार ज्योतिताई पगारे यांचे प्रवचन झाले. याप्रसंगी तालुका सेवा समितीचे आजी माजी पदाधिकारी व भक्तांची उपस्थिती होती.
कूर्म कशासाठी झाले? वराह कशासाठी झाले? नरसिंहाचा अवतार प्रल्हादाला वाचवण्यासाठी झाले. प्रभू रामचंद्रांचा अवतार कशासाठी झाला? आम्ही सगळं पुराण आम्हाला माहिती आहे. जेथे होई अत्याचार तेथे घेई अवतार, अवतार मानवी घेऊन. म्हणून त्या संतांच्या रूपात तुमच्या आमच्यासारखा देह धारण करून परमात्मा आलेला आहे संतांच्या रूपाने. आणि आम्हाला बोध करता हो सुंदर. काय सांगितलं? सांगे माझे माझे म्हणसी, संगे तुहे नाही नेशी. काय घेऊन जाणार आहे? खाली हात आया आहे, खाली हात जाएगा. पण हा जो मधला काळ आहे ना, आता मी कल्याणवरून बसली, तिकीट कितीचं काढलं होतं? फक्त जळगावपर्यंत काढलेलं होतं. यांनी सांगितलं जळगावपर्यंत रेल्वेने यायचं, नंतर बसनी यायचं. त्यांचा आदेश मी पाळला. कुठपर्यंत तिकीट काढलं? जळगावपर्यंत. पण तेवढंच तिकीट काढलेलं होतं, पण जळगावचं स्टेशन सोडलं असतं आणि पुढे गेली असती तर माझ्या मानगुटीवर टेसी आला असता, म्हटलं असता तू कुठे गेली, पुढं कशाला गेली, दे पैसे दे. पण माझं तिकीट कुठपर्यंत होतं? जळगाव पर्यंतच होतं आणि तिथेच मला उतरणं गरजेचं होतं. पुढे मी एक स्टेशन सुद्धा जाऊच शकत नव्हती, कारण तिकिटाचे पैसे तिथपर्यंत संपलेले होते. भाविकांनो, हेच आपल्या आयुष्यामध्ये आहे. आम्ही जन्माला आलो आणि त्याच दिवशी भगवंताने आपलं तिकीट काटून ठेवलेलं आहे. कुठलं शेवटचं स्टेशन जे आहे ते आम्हाला मरणाचं स्टेशन आहे, देह त्यागाचं स्टेशन आहे. पण तिथे आम्हाला उतरावंच लागेल. तो क्षण आमच्या आयुष्यात येणारच आहे. पण आम्हाला माहिती नाही ना आमचं तिकीट कधी संपणार आहे, ते मला माहिती होतं. ते आहे तर भगवंतही नाटकी आहे हो. तुम्हाला सुंदर शरीर दिलं, नरदेह दिला, बुद्धी दिली, हात दिले, पाय दिले, मन दिलं, सगळे अवयव तुम्हाला व्यवस्थित दिलेले आहे, मन दिलेलं आहे, सगळे इंद्रिय जागच्या जागी दिलेले आहे. पण भगवंताने एकच नाही दिलेलं आहे की तुमचं तिकीट कधी संपणार आहे हे सांगितलं नाही. हे मात्र त्यांनी त्याच्याजवळ ठेवलेलं आहे. नाही तर आम्हाला मिळालं असतं ना किती 60 वर्ष.
गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.